ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.
दोन हजार चोवीसला कोण देशाचं पंतप्रधान ह्याच्यासाठी निवडणूक आहे. एक बाजूला नरेंद्र मोदी साहेब आहे, गेल्या दहा वर्षाचा कारभार आपल्याला माहीत आहे, आणि दुसऱ्या बाजूला आता पंतप्रधानचा कॅन्डिडेटच नाही, पण एक आघाडीचा नेता म्हणून राहुल गांधी आहे. दोघांची तुलना करा तर कोण श्रेष्ठ आहे? मी दहा वर्षाचा लेखाजोखा ह्या मतदारसंघामध्ये मी मांडणार आहे. ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदाला परिवर्तन म्हणून ह्या ठिकाणी मला दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस दोन्ही निवडणुकीमध्ये आपण महायुतीचा युतीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपण मला संधी दिली आणि संधीच्या संदर्भात मी दोन तीन गोष्टी सांगणार आहे. ह्या मतदारसंघामध्ये चौपन्न वर्ष रखडलेला निलोंडेच्या संदर्भात आपण पाणी आणण्याचं भाग्य आहे आणि ह्या भागामध्ये मला असं वाटतंय बाकी अकोला तालुक्यातल्या शेतकरी आणि दानशूर पाणीवीर, ज्या भागातून पाणी निर्माण धरण आहे त्या भागातल्या कॅनलच्या रूपाने खाली पाणी देण्याचं दानत आणि दानशूर मंडळींनी या ठिकाणी पाणी देताना आपल्या शेतीची नुकसान झाली तरी खाली पाणी सोडल्याबद्दल मी सर्व अकोल्याच्या शेतकऱ्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. कारण आपण एवढे दिलदार आहे की पाणी वरती आपल्याला पाणी मिळत नाही, परंतु खाली पाणी देण्याचं काम अकोल्याच्या जनतेने आणि ह्या शेतकऱ्यांनी खाली दिलेलं आहे. आणि म्हणून पंच पंचावन्न चौपन्न वर्ष रखडलेल्या कामाला मी खासदार झाल्यानंतर गती दिली आणि पंचेचाळीस वर्षानंतर रखडलेल्या कामाला गती देणारा खासदार म्हणून मी आहे. मी दोन गोष्टीचा उल्लेख करेन. ह्या मतदारसंघामध्ये उच्चस्तरीय काळ हा हा हो हा ह्या ठिकाणी खरं म्हणायला गेलं की ह्या भागामध्ये मी काम करत असताना उच्चस्तरीय कालवे बनवले, पण पाण्याची उपलब्धता नसताना तिथे पाणी मिळत नाही. म्हणून माझी भूमिका आहे ह्या ठिकाणी घाट मात्याचं एकशे पंधरा टी एम सी पाणी अडवलं तर अकोला तालुक्याच्या सर्व शेतकऱ्याला, वंचित राहिलेल्या भागाला आपण कायमस्वरूपी पाणी देऊ शकतो. संगमनेर असेल, कोपरगाव असेल, Rahata असेल, श्रीरामपूर असेल, नेवासा असेल, कोपरगाव असेल किंवा राहुरी असेल, ह्या गावाला पाणी देण्याचं भाग्य एकशे पंधरा टी एम सी पाणी समुद्रात जाणारं अडवलं तरच शेतकऱ्याला न्याय मिळेल. आणि म्हणून मला असं वाटतं ह्या भागाच्या दोन तीन गोष्टीचा उल्लेख केला. आपल्यामध्ये डोंगराळ भाग आहे आणि रेंजच्या सर्व भागामध्ये अडचणी होत्या. मी बी एस एन एलच्या टावर ह्या ठिकाणी तीस टावर बनवण्याचा निर्णय केला आणि ते तीस टावर ह्या भागामध्ये बनवून देखील तयार आहे. त्यामध्ये बी एस एन एल तोट्यात झाल्यामुळे त्या टावरच्या रेंजच्या संदर्भात आहे. आता केंद्राने त्याला पैसे दिलेत, त्यामध्ये टावर बनले झाले आहे, रेंज उपलब्ध होऊन त्या ठिकाणी काम करेल. मी एक उल्लेख करेल, मी मी दोन हजार चौदाला खासदार झालो, दोन हजार एकोणीसला आपण दोन हजार पाचला जायकवाडीला पाण्याचा निर्णय केला. त्यामुळे मला असं वाटतंय आपण अकोला तालुक्यामध्ये जो पूल आहे त्यामध्ये आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये मी संध्याकाळी सात वाजल्यापासून पहाटे सहा वाजेपर्यंत हा खासदार ह्या भागातलं खाली पाणी जाऊ नये म्हणून आंदोलन करणारा पाहिला. त्यामुळे कम्युनिस्ट पक्षाचे मला वाटते नवले साहेब होते आणि सावंत साहेब त्या ठिकाणी उपस्थित उपस्थित होते. मी पहिला खासदार आहे, पहाटे सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी बसलो. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये पाणी यावं म्हणून दोन दिवस आझाद मैदानामध्ये उपोषण करणारा पहिला खासदार. या ठिकाणी जायकवाडीला पाणी जाऊ नये म्हणून, जायकवाडीचं पाणी खाली जाऊ नये म्हणून या ठिकाणी सडा गावामध्ये चार चार फळ्या टाकणारा खासदार आहे. आणि म्हणून खासदार शेतकऱ्यांच्या बाजूला, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणारा. मी आता आपण बोलले लाईटच्या संदर्भात पूर्ण लाईट बंद केली होती. मी नामदार साहेबांना विनंती केली, त्यावेळेस पूर्ण लाईट बंद केली होती. शेतकऱ्यांनीच आम्हाला सांगितलं होतं पूर्ण बंद करण्यापेक्षा चार चार तास तरी चालवा. मी नामदार साहेबांना तशी विनंती करतो. मी एकच गोष्ट करतो, दोन हजार चौदाला आपण खासदार केलं आणि खासदार करत असताना सर्वांनी मतदान केलं. मी दोन हजार चौदाला खासदार झालो, त्या अगोदर भाऊसाहेब वाघचौरे ह्या भागाचे खासदार होते. मी सक्रिय माणूस असेल तर मला तुम्ही पाच कोटी रुपये मला पैसे वापरायला दिले. माझ्या खिशात पाच कोटी आहे. आता पाच कोटी गावाने दोन को लाख मागितले, चार लाख मागितले, दहा लाख. मी पहिले माझ्या खिशातले तर गावाला पाच कोटी देऊ शकतो का नाही? आता त्यांनी पाच कोटी खिशातच ठेवले आणि जाताना मला एक कोटी एकतीस लाख रुपये ह्या ख अखर्चित निधी खासदार म्हणून. आणि म्हणून मला असं वाटतं जो सक्रिय काम करणारा खासदार असता तो निधी वापस गेला असता का?
हा माझा काँग्रेसला पहिला प्रश्न आहे की आघाडीचा तो निधी हा खर्चित कसा राहिला तो सांगा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, सभामंडप म्हणून काम चालणार नाही. या ठिकाणी मी उल्लेख करेन, मी खासदार झाल्यानंतर योग बन बनवलं, या ठिकाणी हायमॅक्स लावले, सोलर लाईटच्या संदर्भात दहा कोटीचे सोलर लाईट प्रत्येक गावामध्ये लाईटचा बिल ग्रामपंचायतला यावं नाही म्हणून निर्माण केले. सोलर कोल्ड स्टोरेज शेतकऱ्याला आणि शेत शेतकरी महिला बचत गट असेल, शहरातल्या बचत ग-, जे गिराईक असेल त्याला न्याय देण्याची भूमिका बावीस कोल्ड स्टोरेज ह्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आठ नगरपालिकेमध्ये बसवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सर्व जागृत आहे. मी राजकीय जीवनामध्ये काम करत असताना दोन गोष्टी मला जाणवल्या की मी खासदार म्हणून काम कर पंच्याण्णवला काम करत असताना मी ज्या भागाचा खासदार होतो, आमदार होतो, मी शंभर शंभर रुपये वर्गणी करून पाचशे रुपये गाडीचं भाडं आणि पाचशे रुपये जो कार्यकर्ता येतो त्याला खाया पियाला खर्च. मी बोलो गावातून एक जरी माणूस आला तरी मी काम करून देण्याची भूमिका आहे. मी ती पद्धत बंद केली आणि गावातला एक जरी माणूस आला त्याला काम करून देण्याची भूमिका झाली. मी पंच्याण्णवला पंचवीस हजार मतांनी आलो होतो, नव्याण्णवला मी बेचाळीस हजार मतांनी आलो. नव्याण्णवला दोन हजार दोन हजार चारला सोनिया गांधीची सभा झाल्यानंतर देखील मी आमदार झालो. आणि म्हणून काम केलेली पावती ही मतं मतदार आपल्याला देतात. परंतु माझ्याकडून एक त्यावेळेस चूक झाली. मी लोक काँग्रेसवाले बोलायचे की दहा लोक आले त्यांचे पैसे जातील, पण ते चर्चा करतात कशाला गाव खास आमदाराला भेटायला गेलं, सभा मंडपाला गेलं, काम झालं का? झालं. मंजूर झाल्यानंतर नारळ फोडायला पाहिजे होता आणि काम झाल्यानंतर उद्घाटन करावं. आम्ही कधी पंच्याण्णवला उद्घाटन केलं नाही. या ठिकाणी मी पहिला खासदार आहे, जिल्हा परिषदच्या शाळेला कॉम्प्युटर देणारा खासदार आहे, त्या ठिकाणी सभा मंडप देणारा खासदार आहे, हायमॅक्स देणारा खासदार आहे. परंतु आम्ही त्यावेळेस वाजवलं नाही. आम्हाला वाजवायला पाहिजे होतं पंच्याण्णव पासून. आम्हाला वाटलं काम केल्यानंतर मतं मिळतात आणि मला तिन्ही वेळेस मतं दिले, चारही वे पाचही वेळेस मतदान केलेलं. पण दोन हजार चोवीसला मला वाटलं की मी पंच्याण्णवला काँग्रेसच्या वाल्याचं सांगितलं असतं की वाजवायला पाहिजे होतं ढोल, काय बोलतात त्याला, हा ताशा आणि पिपाणी. आमचा तिन्हीचा वापर कमी झाला, पण गावामध्ये आम्ही प्रत्येक गावामध्ये काम देण्यासाठी तत्पर झालेलो आहे. आमच्या कामाच्या रूपाने गावात वाजलं नाही, पण दोन हजार चोवीसला ज्यावेळेस आपण खासदार म्हणून पाठवणार त्यावेळेस आम्ही वाजवू. मी चारच गोष्टीचा उल्लेख करेल. देशाचं नेतृत्व कुणाकडे द्यायचं? या ठिकाणी देशाचं नेतृत्व गेली दहा वर्ष झालं पी एम मोदी साहेब करतात. आपल्या देशामध्ये आपल्या भागामध्ये जलजीवन मिशन असेल, पंचवीस किलो धान्य मोफत असेल, या ठिकाणी आरोग्याचं कवच पाच लाखाचं असेल, या ठिकाणी जलजीवन मिशनचे प्रत्येक घरामध्ये पाणी देण्याची भूमिका असेल, हे पी एम साहेब मोदींनी साहेब. आपण बाहेर गावी गेला तर आपल्याच लक्षात येईल कुठून आला, या ठिकाणी हिंदुस्थानातून आला, भारतातून आला. पंतप्रधान देशाचं नाव जगामध्ये रोशन करणारे पंतप्रधान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं देशात दो देशाचं नेतृत्व पी एम मोदी साहेब करणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपण सर्व शिर्डीच्या लोकांनी, मतदारांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्या वेळेस पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे या ठिकाणी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, हे या ठिकाणी अजितदादा पवार असतील आणि आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी पुन्हा मला लोकसभेमध्ये एक उमेदवार म्हणून संधी दिली आणि पी एम साहेबांना या ठिकाणी पी एम मोदी साहेबांना एक शिर्डीचं मतदान करण्यासाठी आपण पाठवाल ही अपेक्षा व्यक्त करून.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.